मकर संक्रांतीनंतर सूर्याचं उत्तरायण सुरू झालं आणि गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रातील तापमानात चांगलाच बदल झाला. गेल्या 2 दिवसात सरासरी तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ झाली आहे. सकाळी 10 नंतरच उन्हाचा कडाका जाणवू लागला असून येत्या उन्हाळ्यात सूर्य आग ओकणार याचा ट्रेलर दिसू लागलाय. दरम्यान पुढील 2 आठवडे राज्यात तापमानात चढ उतार होण्याची शक्यता आहे, पण एकूणच यावर्षी थंडीनं फारसा प्रभाव दाखवला नाही. 2024चं वर्ष या दशकातील सर्वात उष्ण वर्ष ठरलं, तर 2025 मधील उन्हाळा सुद्धा आणखी एक रेकॉर्ड मोडणार का अशी शंका आहे. कारण जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासूनच उष्मा वाढू लागलाय. गेल्या आठवड्यापासून पश्चिम महाराष्ट्रातील सरासरी तापमान 2 ते 3 अंशांनी वाढलंय. दुपारी तर Kolhapur आत 32 ते 34 अंशांपर्यंत तापमान जात असून सकाळी 10 नंतर उन्हाचा कडाका जाणवू लागतो. यावर्षी केवळ 2 आठवडे कशीबशी थंडी अनुभवता आली, मात्र वारंवार ढगाळ हवामान होत असल्यानं थंडीचा प्रभाव दीर्घकाळ टिकला नाही. मकर संक्रांतीपासून सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असून दिवसाचा कालावधी वाढत जातोय, तर रात्र छोटी होतीये. दुसरीकडं फेब्रुवारी महिना येत असतानाच सूर्यानं चटके द्यायला सुरुवात केली आहे. येत्या आठवड्यात संपूर्ण राज्यात तापमानात कमालीचा चढउतार होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. Kolhapur आत सकाळी काहीशी थंडी जाणवते, पण दुपारी मात्र चांगलाच उष्मा जाणवू लागलाय. त्यामुळं 2025चा उन्हाळा कसा असेल याची जणू चाहूल लागली आहे.